वेगवेगळ्या विधानसभेमध्ये आपण जाऊन लोकांचे मतं जाणून घेत असतो. आज आलेलो आपण निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवूर या गावी. आपण येथील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नाव काय तुमचं?
रवींद्र अंकुश टकले.
काय सांगाल आजच्या राजकारणाबद्दल, काय सांगाल तुम्ही?
आजच्या राजकारणामुळे मी अभयदादा साळुंकेंना मतदान करणार आहे, कारण तालुक्याला एक बार आमदार चेंज केला पाहिजे, विकास कामाची गती दिली पाहिजे. लाडक्या बहिणीनं आमच्या सोयाबीनच्या डब्याला 2100 रुपये नेऊन ठेवले, सोयाबीनला भाव नाही आमच्या, एवढ्याबद्दल आम्ही हे का.
आणि आता सध्याचं जे शासन आहे त्या शासनाने लाडक्या बहिणीसाठी दिले पैसे, असं म्हणतात की त्यांनी आम्ही लाडक्या बहिणीसाठी एवढे पैसे खर्च केलो, एवढे दिलो आम्ही. आता
हो, लाडक्या बहिणीला पैसे दिले पण आमच्या सोयाबीनला कुठे पैसे दिले?
म्हणजे सोयाबीनला भाव पाहिजे.
भाव पाहिजे आमच्या सोयाबीनला.
करेक्ट. हां, काय सांगाल, तुमचं नाव काय?
माजिद बिरादार.
काय सांगाल सध्याचं वातावरण?
कामं तर फुल झालेले आहेत, 80% कामं झाले आहेत, 20% कामं राहिले आहेत. संभाजीभैया निवडून यावं, संभाजीभैया आमदार हो आमची इच्छा आहे.
का बरं तुम्हाला संभाजी भैयाच आमदार व्हावा असं का?
पूर्ण कामं झालेली आहेत, पाण्याचे कामं झाले आहेत, लाईटाचे कामं झाले आहेत, रोडाचे कामं झाले आहेत, शमशानभूमी झालेली आहे, ग्रामपंचायत नवीन झाली, हां पूर्ण रोड झालेले आहेत. अजून बी तिने म्हणल्यात अजून का पाहिजे तुम्ही सांगा, मी द्यायला रेडी आहो. संभाजीभैया तुम्ही काय बी मागणी करा, मी द्यायला रेडी आहो.
ते
तर ह्या गावातून 350-400 प्लस संभाजीभाईला मतदान राहील.
म्हणजे तुमच्या गावातून प्लसच राहील?
प्लस राहील संभाजीभाई.
खात्री आहे तुम्हाला?
हा, 100%.
ओके. काय तुमचं नाव काय?
शहाजी दिसूप सय्यद.
काय वाटतं सध्याचं वातावरण?
का संभाजी भैया आहेत.
कशावरून?
कामं केलेत भरपूर.
काय केले?
रोड केले, शमशानभूमी, बरेच कामं केलेत.
पण असं काही जणांचं असं म्हणणं आहे की इकडे लाडक्या बहिणीला पैसे दिले आणि इकडे डब्बा महाग केला, असं काही जणांचं म्हणणं आहे. काय
ज्याचं त्याचं आहे, पण आपल्याला संभाजी भैयाच बरे.
संभाजी भैया. काय नाव मामा?
बांगाराव साहेब पाटील.
काय वाटतं सध्याच्या
सध्याच्या काळाला आम्हाला सध्या संभाजीराव याच्यात हे आम्हाला पक्क नाही जायचं, आम्ही गाव सोडून जायला तयार आहोत. हां, म्हणजे आमचे कामं चांगले केल्यात. आम्ही गेल्यानंतर तिथं आमचा सत्कार केल्यासारखं पहिलं भरपूर कामं केलं. आमच्या धोबीघाटाला आमचे रोड झाले, पुंडलिकाचं मंदिर झालं. आमच्या त्यांनी देवासाठी एवढं सहकार्य आम्हाला की हा पाच सहकार्य त्यांचा लाडक्या नाही.
ते धोबीघाट पुंडलिकाच्या मंदिरासाठी विकास झाला, पण तुमच्या गावामध्ये काय झालं?
आमच्या गावामध्ये नंबर एकला त्यांनी यावंच लागतं असं प्लसमध्ये हलकी लावून आम्ही जावं म्हणालो. आम्ही त्यांना तिकडं मतदान करायचं, त्यामुळे आमचा ग्रुप आहे एक.
एवढा कॉन्फिडन्स कसा काय तुमच्यामध्ये?
आमच्यामध्ये आम्हाला त्यांचे एवढे आवडले की आम्हाला भरपूर आवडले. आम्हाला 10 वर्षा 15 वर्षामध्ये नंबर एकला कामं झाल्यामुळं.
नेमकं विकास कामं काय झाले?
विकास कामं आम्हाला जे मागणी केलो, घरकुल मागलो, घरकुल म्हणा, काही योजना आलेली म्हणा, पहिला मुद्दा आम्हाला शिव रस्ता रस्ता.
तुम्हाला वैयक्तिक काय लाभ झालाय का?
वैयक्तिक लाभ घरकुल मिळून चाललंय. आता घरकुल येतेच.
हं.
मग ते खरं मला देवाची सेवा भरपूर झाल्या बघा, अपुरा देवाची सेवा.
हां. अच्छा अच्छा.
आणि त्यांनी आम्हाला सहकार्य कधी बी अजून याच्या पुढले कामं सहकार्य करून राहिल.
हं.
आता असल्या ह्याच्यामध्ये त्यांनी कसं बी करू आम्हाला पुंडलिकाचा रोड झाला, पांडुरंगाला 10-15 लाख रुपये मदत केले.
कुठं?
इथं गावात.
तुमच्या गावामध्ये?
हा, शिवूरमध्ये.
अच्छा अच्छा.
इथल्या रुक्माईच्या मंदिराला 15 लाख रुपये मला निधी दिले.
म्हणजे तुमच्या गावामध्ये भरपूर विकास केलेला आहे.
माझ्या गावामध्ये भरपूर विकास आहे. त्याच्या मागं मी सगळ्यापेक्षा पुढे होऊनच चालतो. आणि त्यांनी माझ्या हा नाही ना तर ते दौंडी लावून जाणार आम्ही तिकडे गावात सोडून जाणार, गावात सोडून.
म्हणजे निवडून आले म्हणून आजच दौंडी लावून जाणार का तुम्ही?
हा, निवडून आले की दौंडी लावून तिकडे जायचं, नसलं तर दौंडी लावून गावाच्या बाहेर जायचं, पुन्हा वर्षभर गावाचं जायचं नाही.
हां. <laughs> निवडून नाही आलो तर डायरेक्ट एक वर्षभर गावाच्या बाहेर राहील असं म्हणते.
हे नक्की ठरलेलं मी.
काय काय मामा, काय नाव तुमचं?
बोललो की आत्ता बी. गौसुद्दीन शेख.
काय वाटतं सध्या कोण आमदार व्हावा असं वाटतं?
संभाजीराव पाटील निलंगेकरच हो.
का बरं त्यांच्यात एवढं काय आहे असं त्यांनाच पुन्हा एकदा आमदार करण्याचं?
गावाचा विकासच तेवढा झालेला आहे.
होय.
कुठले रोड शिल्लक राहिले नाही, स्मशानभूमी झालं, असं सौर ऊर्जेचे लाईटिंग, हर जागा लाईट गेली तरी बी सौर ऊर्जेचे जागी जागी लाईट लागलेले आहे.
होय.
किती बी 8 दिवस बी लाईट आली नाही आली तरी बी गावात उजेड 100% राहणारच.
म्हणजे सौर ऊर्जेवर तुमच्याकडे चालणारे बल्ब वगैरे सगळ्या रस्त्याने लागले.
हा, समजा रस्त्याला लागल्या, चौकात चौकात आहेत, रस्त्यात आहेत, मसनवाट्यावर जागी जागी आहेत.
वा वा. आणखी आहेत?